Hand over this mishal, this torch to Sham Vovate from Vishalgarh House.
Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव नुकताच पार पडला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवस आयोजित केलेल्या या क्रीडा महोत्सवात अनेक प्रकारच्या क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचं आरोग्य सुदृढ निरोगी राहावं, त्यांना वेगवेगळ्या क्रीडा प्रकारातील कौशल्य संपादन करता यावं आणि शाळेतून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत या अनुषंगानं या क्रीडा महोत्सवाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. क्रीडा महोत्सवात प्री प्रायमरी, प्रायमरी, सेकंडरी अशा 3 विभागामध्ये Sinhagad house, Raigad house, Pratapgad house, Vishalgad house अशी विभागनिहाय विद्यार्थ्यांमध्ये विभागणी करण्यात आली होती. प्रत्येक हाऊसमधील वय वर्ष 8, 12, 14 व 16 या वयोगटांमध्ये मुले व मुलींमध्ये या स्पर्धा झाल्या. यावर्षी झालेल्या क्रीडा महोत्सवात turtle walking, lemon spoon, potato gathering याबरोबरच 25 metre, 50 metre, 100 metre, 200 metre, 400 metre, 800 metre relay ही धावण्याची स्पर्धा, गोळाफेक, भालाफेक, उंच उडी, लांब उडी यासारख्या स्पर्धा घेण्यात आल्या. या वर्षीच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन भारतीय व्हॉलीबॉल संघाच्या माजी कर्णधार हेमा केळकर यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, वरिष्ठ समन्वयक मनीषा तिरकुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी हेमा केळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
वार्षिक क्रीडा महोत्सवाचं यशस्वी आयोजन करण्यासाठी प्रियंका, सोनाली काचोले, चंदा थापा, इवा त्रिशा, ऋतुजा, सविता बोराडे आदींनी सहकार्य केलं. क्रीडा महोत्सवात 8 वर्ष वयोगटातील मुलांच्या सिंहगड गटातील प्रताप रमेश गटकल तर मुलींच्या प्रतापगड गटातील आरोही रतन जाचक यांनी वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली. 12 वर्षे वयोगटातील मुलांच्या विशाळगडमधील वेदांत कुसलकर तर मुलींच्या रायगड गटातील आधिरा पाटील हिनं बाजी मारली. 14 वर्षे वयोगटातील मुलांच्या प्रतापगड गटामध्ये बिलात सो नागडुंग तर मुलींच्या प्रतापगड गटामधील शिवांजली देशमुख यांनी बाजी मारली. 17 वर्ष वयोगटामध्ये मुलांच्या सिंहगड गटातील आगासो करी तर मुलींच्या सिंहगडमधील सृष्टी बिराजदार यांनी वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली. शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, वरिष्ठ समन्वयक मनीषा तिरकुंडे, शिक्षिका मनाली सूर्यवंशी, चैत्राली जगताप, जयश्री झरे, पुष्पा गडलिंग, स्वाती मुंगसे, रेश्मा मांढरे, धनश्री पाटील, वनिता मस्के, योगेश्वरी शिवले, सुनीता वाघोले, संगीता देशमुख, छाया कुमार, पूर्वी मोहे, आरती लोहार, रुपाली पाटील, मृणाल श्रीवास्तव, नीता सूर्यवंशी, राखी कृष्णा, रणजित देशमुख, दत्तात्रय ढगे, अक्षय पोटे, संदीप जाधव, अशोक पवार, क्रीडा शिक्षक तानाजी पाटील, विलास सावंत, शोभित किरण, महादेव फावडे, सोमनाथ जाधव, राहुल हरगुडे, मनीष कुठे, आरती गायकवाड, रागिनी गंगावणे, शाळेचे ॲडमिन मोहित कुमार, मंगेश जगताप या सर्वांच्या हस्ते क्रीडा महोत्सवातील विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. या वार्षिक क्रीडा महोत्सवात सिंहगड हाऊस हा जनरल चॅम्पियनशिपचा मानकरी ठरला. या हाऊसच्या विद्यार्थ्यांनी अनेक क्रीडा प्रकारात अव्वल राहून 210 गुण प्राप्त करून ही जनरल चॅम्पियनशिप पटकावली. तर 198 गुणांसह प्रतापगड हा फर्स्ट रनरअपचा मानकरी ठरला. 190 गुणांसह रायगड हा सेकंड रनरअप ठरला. विशाळगड हा थर्ड रनरअप म्हणून घोषित करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य सुरेश पाटील यांनी विजेत्यांचे अभिनंदन केले.